हाय, हॅलो, नमस्कार. तर आम्ही आता आलेलो आहोत माझ्या मामाच्या मळ्यामध्ये. तर बघा किती छान असा हा मळा आहे आणि इथे खिल्लारी बैल आहेत, गाय आहे, वासरू, खूप छान असा मळा आहे. तुम्हाला दाखवते बघा. हे बघा ही बैल, हे बघा हे वासरं दिलेले आहेत. कसं वाटतंय?
छान, एकदम छान.
हम्म? छान वाटतंय.
गाव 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 गावाला आल्यानंतर फील थोडासा छान वाटतंय, मस्त.
काय छान ना एकदम. उन्हाळ्याच्या दिवसात आलं तर खूप कडक ऊन असतं.
हो, सुंदर. हिरवं हिरवं रान झालंय सगळं.
हम्म. आता बघा हे कांदे कांदे कसे साठवलेले आहेत. हे बघा, असे कांद्यांसाठी असं हे बनवलेलं आहे. आता हे तीन चार महिन्याने हे कांदे विकण्यासाठी काढतील. हे माझ्या मामाचं आहे. हे मळ्यामध्ये असं बनवलेलं शेड आहे त्यांचं.